पासष्ट किलो वजन गटातील सर्व महिला कुस्तीगीरांनी तयार राहायचंय.
अभी मैं नहीं देखता है भैया वो. नहीं संजय.
काजल साळुंके लाल, बनिता मंडल निळा, श्वेतांजली मेश्राम लाल, विजया पवार निळा, आरती फाळके लाल, दिव्या कुंभार निळा, रुपाली राणे लाल, पूजा हिरे निळा. पासष्ट किलो वजन गटातील सर्व कुस्तीपटू यांची नाव पुकारलेली आहेत. सर्व महिला कुस्तीगीरांनी तयारीत राहायचंय.
बोलवलं नाही आल्या.
येस
पुढचे तयार ठेवत जा ना गट.
yes yes T shirt काढा पैलवान.
हा कोणता गट आहे? पासष्ट आहे का?
हा, श्वेतांजली मेश्राम लाल.
पुढचं ठेव ना नॉट.
इथं पण मॅच आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेली काजल साळुंके चितपटीने विजयी. श्वेतांजली मेश्राम मुंबई शहर लाल, विजया पवार प्रशिक्षण संस्था निळा.